जय शिवराय. आज आपण जाणार आहोत रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील मंगळगड कांगोरी किल्ल्यावरती. आज आपण कर्नाळ्यापर्यंत पोहोचलेलो आहे. आता सकाळचे 5:15 वाजलेत. आता आपण जाणार आहोत किल्ल्याच्या दिशेने जाऊ. पुढचं आपण तुम्हाला सांगू पुढे जाताना. आता आम्ही मंगळगडाच्या व कांगोरी किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहे. आता आम्ही वरती चाललो आहे. बघू जाण्याचा रस्ता. या रस्त्याने आता आपल्याला वरती जायचे. 10 मिनटं चालत आल्यानंतर आता आपल्याला समोर बुरुज दिसतो. बुरुज तटबंदी दिसतो. आता आपण पठारावर पोहोचलेलो आहे. इथून आता रोड दिसतो, हा रोड संपलेला आहे. आता आपल्याला डोंगराने वरती जायचे. तर पुढं आल्यावर आपल्याला एक बोर्ड दिसतो, बघू शकता, मंगळगड कांगोरीगड. आता आपल्याला या रस्त्याने वरती जायचे. रस्त्याने चालत आता वरती जा. इथून पुढं चालत आल्यानंतर आपल्याला कातीळकोरी पायऱ्या दिसतात. या पायऱ्याने वरती चढून जाऊ आता आपण. आता कातीळकोऱ्या कोरी पायऱ्या चढून आल्यानंतर परत वरती कसं आपल्याला परत एक बोर्ड दिसतो. या बोर्डाने बोर्ड दिसतो. या बोर्डाने आपल्या किल्ल्याकडे जायला, इकडून किल्ल्याकडे जायला रस्ता असा आहे. आपण किल्ल्याकडे जाऊ आता. पुढे आल्यावर आपल्याला पायऱ्या दिसतात. पायऱ्या व आपला बुरुज. प्रवेशद्वार एक किल्ल्याचा. प्रवेशद्वारातून आपण आतमध्ये आल्यानंतर परत आपल्याला पायऱ्या पाहायला भेटतात. पायऱ्यानंतर आपल्या वरती जाऊ किल्ल्यावरती.
वर महादरवाजाच्या वरती आल्यानंतर इकडला रस्ता बालेकिल्लेकडे जातो, इकडे मंदिराकडे जातो. आपण मंदिराकडे जाऊन येऊ पहिला. नंतर आपण जवळ आल्यानंतर आपल्याला बघू शकता चोर दरवाजा, चोर दरवाजाकडे जातो रस्ता. हा चोर दरवाजा आहे. रस्त्याने आता आतमध्ये चोर दरवाजाच्या साईड बाजूला आल्यानंतर आपल्याला एक पाण्याचं टाकं दिसतं. पाण्याच्या टाक्यामध्ये बघू शकता, पाण्याच्या टाक्याला आतमध्ये उतरण्यासाठी पूर्ण पायरी मार्ग केलेला आहे. टाकीच्या पुढं जाणार आहे आपण आता. परत मंदिराच्या समोर आल्यानंतर परत एक आपल्या पाण्याचं टाकं दिसतं. पाण्याच्या टाकी पुढं जाऊ आता आपण, पुढं जाणार आहे. पुढं आल्यानंतर आपल्याला मंदिर, कांगोरी मंदिर पाहायला मिळतं. पुढं पायरी मार्ग व दीपमाळ बघायला मिळते. पुढे गेल्यानंतर आपल्या शिवलिंग व कांगोरी देवीची मूर्ती बघायला मिळते. ते आजूबाजूला मूर्ती आहेत अजून. परत मंदिराच्या बाहेर आल्यावर परत आपल्याला अशा मूर्त्या बघायला मिळतात. मंदिराच्या पाठीमागे आल्यानंतर आपल्याला बघू शकतो तटबंदी. आपण आता बुरुजाकडे जाणार आहोत. तटबंदी पूर्ण दिसते आपल्याला. हा आपल्याला दक्षिण बुरुज दिसतो. सगळ्या आजूबाजूचा परिसर बघायला मिळतो. बघू शकता खाली आपल्याला खाली आजूबाजूचा परिसर दिसतो. बालेकिल्ल्याकडे जात असताना आपल्याला पाण्याचं टाकं लागतं, एक मोठं पाण्याचं टाकं आहे.
पाण्याचं टाकं बघितल्यानंतर या रस्त्याने आता आपल्याला वरती बाले किल्ल्याकडे जायचे. बाले किल्ल्यावर वरती चढून आल्यानंतर आपल्याला जोत्याचे अवशेष बघायला मिळतात. अवशेषच्या पुढं आल्यानंतर आपल्याला शिवलिंग दिसते. आपल्याला दोन शिवलिंग दिसतात. शिवलिंगच्या समोर बघितलं तर आपल्याला राजसदर दिसते. राजसदर दिसते आपल्याला. पुढं आल्यानंतर आपल्याला वाड्याचे थोडंसं बांधकाम बघायला मिळतं. बघू शकता पहिलं वाडा आहे हा. पूर्ण मोहीम करून सगळं माती बाजूला केलेली आहे, दगडी हे. पुढं आल्यानंतर आपल्याला पिण्याचं योग्य पाणी भेटतं बघायला. बघू शकता पाण्याचं टाकं, पिऊ शकते पाणी. त्याच्यानंतर अजून एक आपल्याला त्याच्या बाजूला एक परत एक पाण्याचं टाकं भेटतं. ते आता सध्या पाणी नाही त्याच्यामध्ये.